बरं, ठीक आहे, ठीक आहे.
सर, काय तुमच्या चर्चा झाली? अचानक येऊन तुम्ही जरांगे पाटलांची या ठिकाणी भेट घेतली.
नाही, खरं आहे, मी अचानकच आलो. मी बीडच्या दौऱ्यावर होतो. बीडला आमच्या विभागाची उद्योग परिषद होती आणि खासदार संदीपान भुमरे साहेब देखील माझ्यासोबत होते. आम्ही दोघांनी चौकशी केल्यानंतर कळलं की सन्माननीय मनोजजी छत्रपती भवनला आहेत आणि मला असं वाटतं की काही राजकारणाच्या पलीकडेचे देखील संबंध असतात आणि त्या मैत्रित्वाच्या भावनेपोटीच मी त्यांना भेटायला आलो. तिथं आल्यानंतर मैत्रीपूर्वक जरी भेट असली तरी त्यांनी त्यांच्या मागण्या मला सांगितलेल्या आहेत आणि 23 तारखेला मी असेन, भुमरे मामा असतील, आमचे राजेंद्रजी असतील, आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहोत, आम्ही एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणार आहोत आणि उपोषण सोडवताना ज्या काही शासनानं काही गोष्टी सांगितलेल्या होत्या त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. एवढीच विषय झाला, कुठेही बंद खोलीमध्ये चर्चा झाली नाही. जाहीरपणानं आम्ही बोललो आणि आता आम्ही तिघेही तुमच्यासमोर जाहीरपणानं बोलतोय, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेल्या बाबींचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत, एवढी चर्चा झाली.
Maratha आरक्षणाची मागणी त्यांची प्रमुख मागणी, मात्र अद्याप सरकार त्याबद्दल काही भूमिका घेत नाहीये.
मी सांगितलं ना, मी या आंदोलनामध्ये पहिल्यापासून आहे, मनोजजींच्या संपर्कात आहे. मला असं वाटतं की त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सरकारच्या नोंदणीमध्ये आहेत, त्याच्यामुळे परत पुन्हा एकदा सांगण्याची काही आवश्यकता नाही. त्या संदर्भात 23 तारखेला आम्ही भेट घेणार.
शिंदे समितीची नेमणूक केली होती, त्यात काम करत नाही तुम्ही उमेदवार दिले मात्र काम करत नाही.
या सगळ्या मागण्या, या सगळ्या मागण्या मी तेच सांगतो, मी सगळ्या मागण्या सांगितल्या. 4 मागण्या ज्या आहेत त्याची नोंद आमच्याकडे आहे, ती मनोजजींबरोबर चर्चा झालेली आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत.
किती दिवसामध्ये तरी?
सांगितलं ना, 23 तारखेला खासदार संदीपान भुमरे साहेब मुंबईमध्ये आहेत. मी, संदीपान भुमरे साहेब आणि आलेले आमचे सर्व सहकारी 23 तारखेला आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची देखील भेट घेणार आहोत.
अशी सुद्धा चर्चा सुरू आहे.
नाही, आता चर्चाचं मला नाही सांगता यायचं, पण माझं सगळं उघड असतं, कारण 7 करोड समाज आहे Maratha, लहान नाही. याला तर कोणाला डावलता येणार नाही, ना फडणवीसांना ना कोणाला ना कोणाला. त्यांना मुख्यमंत्री मराठ्यांमुळेच मिळालेलं आहे, त्यांनीच उलट मराठ्यांशी बेमानी करू नये. परंतु त्या दृष्टिकोनातून सामंत साहेब नाही आलेले, ते इकडंच आले होते दौऱ्यावर आणि त्या निमित्ताने काही गोष्टीवर चर्चा झाली, पण असं नाही की ते कुठं त्यांचं हे म्हणून ते खंबीर येतं
नेमक्या कोणत्या गोष्टीवर चर्चा झाली?
नाही, ते तर उघडच केली. मी पहिल्यापासूनच मीडिया समोरच करतो रे बाबा.
काही तुम्ही आता म्हणले काही गोष्टीवर चर्चा झाली, नेमक्या कोणत्या गोष्टीवर?
हा, नाही नाही, ह्या म्हणजे काही गोष्टीवर म्हणजे आरक्षणाच्या, कारण मी नाही नाही मी मीडिया सोडून बोलतच नाही,
राजकीय.
शिंदे सेनेचे लोक किती लोक नाराज असले आणि तुम्हाला भेटले तरी तुम्ही समाजाच्याच प्रश्नाची चर्चा करणार?
बोलतच नाही. कोणाचे भेटले तरी, भाजपचे मंत्री भेटले तरी तीच चर्चा करतो, काँग्रेसाचे भेटले तरी तेच करतो, बेश्रमाचे भेटले तरी तेच करतो, शिवसेनेचे भेटले तरी तीच करतो, कोणाचेही भेटले तरी आपण चर्चा तीच करतो, कारण आपल्याला समाज सोडून दुसरं काही कळतच नाही. कारण ते निरोप घेऊन मात्र 23 तारखेपर्यंत गेलेत. या महाराष्ट्रातल्या समाजाला आनंद होईल, मिळेल असं काम सामंत साहेबांनी मग दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून करून मराठ्यांच्या सगळ्या मागण्या 8-9 आहेत त्या सोडवाव्यात ही विनंती आहे. आणि सोडल्या तर खूप आनंदाचा दिवस आहे, नाही सोडल्या तर काय संकट उभा राहील मग मला नाही माहिती, होऊ दे काय त्याला काय नावे लागते. धन्यवाद.
ठीक आहे.